नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणातील आपण एक मिरचीचा नवीन प्रकार बनवणार आहोत. म्हणजे आपल्याला 1 वर्ष टिकेल किंवा 2 वर्ष टिकेल अशा प्रकारचा आपण कुस्करा किंवा बारीक चुरा, तुम्हाला काय म्हणता येईल, तुम्हाला काय नाव द्यायचं ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पण मी याला चुरा म्हणते. मिरचीचा चुरा जो आहे तो एका वर्षासाठी ठेवला जातो. रसाच्या जेवणासोबत तर खरंच खूप मस्त लागेल. आणि आपण दररोजचं जेवण जर सॉफ्ट बनवत असेल, जर बाकीचं फिकं जेवण असेल, जेवणात तिखट भाजी वगैरे तोंडी लावायला जर नसेल तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागेल. अशा पद्धतीचा आपला मिरचीचा चुरा आहे. तर याच्यात अशी वस्तू टाकलेली आहे मी की त्याने काय होईल, त्याची चव अगदी दुप्पट वाढेल आणि खमंगसुद्धा लागेल. तर खमंग आणि रुचकर आणि अगदी सोप्या पद्धतीने होणारा मिरचीचा चुरा तो कसा करायचा आहे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, चांगल्या 1 किलो मिरच्या घेतल्या, जास्त तिखट नाही आणि जास्त फिक्याही नाही, मीडियम ज्या मिरच्या भेटतात आपल्याला, थोड्याशा ज्वाला किंवा तुमच्याकडे कुठली मिरची असेल अशी पांढरट रंगाची, थोडीशी जास्त ग्रीन नाही, पांढरट रंगाची आणि लांबट आकाराची जी मिरची असेल ती घ्यायची आहे. कारण काय होईल, मिरची निवडताना आपण जर तिखट मिरची घेतली तर त्याने काय होईल, ठसका लागेल. त्यामुळे मिरची निवडताना काळजीपूर्वक मिरची निवडायची आहे. जास्त फिक्याही नाही, खूप मोठाल्या नाही. या ज्या मी तुम्हाला दाखवल्या तशा प्रकारच्या आपल्याला इथे मिरच्या घ्यायच्या आहेत. तर मिरच्याचे देठ काढताना जे मिरच्याचे देठ शिळे झालेले आहेत आणि खूप जाडे देठ आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे. तर देठ काढताना 80% देठ काढून घ्यायचे आणि 20% मिरच्यांचे देठ आपल्याला तसेच ठेवायचे आहे. मी अजूनसुद्धा सांगते, 80% मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे आणि 20% मिरच्याचे देठ आपल्याला तसेच ठेवायचे आहे. कारण मिरचीचा जो देठ असतो तो खूप मोठा असला तर तो आपल्याला नको आहे आणि खराब झालेला सुद्धा काढून टाकायचा आहे आणि मिरचीसुद्धा खराब असेल ती काढून टाकायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी देठ काढून घेतली, खराब मिरचीसुद्धा काढून घेतली आणि काही ठिकाणी मिरचीचे देठ ठेवलेले म्हणजे 20% मिरचीचे देठ मी ठेवलेले आहेत. तर आता आपण इथे पूर्ण मिरच्याचे देठ काढून घेतले, काही ठेवलेले आहेत. तर ह्या मिरच्या आपल्याला काय करायच्या आहे, लांबट आकाराच्या मिरच्या आहे. मिक्सरच्या भांड्यात जर तुम्हाला काढायचं म्हटलं तर त्या एकदम मोठ्याल्या मिरच्या ज्या आहेत ते काढण्या काढण्यात चुरा होऊन जातील, त्यामुळे त्याची साईज थोडीशी कमी करायची, म्हणजे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे. तर हाताने करा किंवा कैचीच्या साह्याने करा, तुम्हाला ज्याने सोपे जातील त्या साह्याने तुम्ही करू शकता. हाताने काय होईल, थोडंसं तिखट हाताला लागेल, तर मिरचीच्या म्हणजे कैचीच्या साह्याने जर केलं तर सोपं जाईल. तर एका मिरचीचे मी 3 तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे तुम्हाला काढताना जे आहे तुमचं मिक्सरचं छोटं भांडं असेल तुम्ही त्यातही काढू शकता किंवा दुसरं भांडं असेल तुमच्याकडे त्यातही काढू शकता. तर अशा प्रकारे मी पूर्ण मिरचीचे, एका मिरचीचे लांब मिरचीचे 3 भाग करून घेतलेत, म्हणजे आपल्याला काढायला सोपे जाईल. तर इथे पूर्ण आपल्या मिरच्या कापून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपल्या पूर्ण मिरच्या रेडी झाल्यानंतर असे आपण त्याचे तुकडे करून घेतले, म्हणजे छोटाले तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मी काय केलं, पुढची प्रोसिजर, मिक्सरचं भांडं आहे माझ्याकडे, म्हणजे त्यात थोड्याशा जाडसर मिरच्या ज्या आहेत ते व्यवस्थित निघतील. तुमच्याकडे हे नसेल ना तर छोटं भांडं घ्यायचं आहे आणि दोनदा म्हणजे चालू बंद करून दोनदा फिरून घ्यायचं आणि काढून घ्यायचं आहे. तर मिरचीचा जो चुरा आहे एकदम बारीक नाही करायचा आणि एकदम जाडसरही आपल्याला ठेवायचा नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असा चुरा करून घेतला आहे, म्हणजे मिरच्याचे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडासा चुरासुद्धा वाटेल तो आपल्याला. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, तर जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही आहे. तर मिरचीचा चांगला चुरा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा असाच चुरा करून घ्यायचा आहे. तर काढलेला चुरा मोठ्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला मिरचीचा चुरा जो आहे तो आपण व्यवस्थित काढून घेतलेला आहे आणि बिया बिया ज्या आहेत त्या बाजूला झालेल्या आहेत, पण पूर्ण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे कारण ह्या ज्या मिरच्या आहेत जास्त तिखट नाही आहेत. तर अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा चुरा काढून घेते. तर तशाच मिरच्या आपल्याला थोड्या थोड्या करून काढून घ्यायच्या, एकदम भरपूर जर टाकल्या ना तर खालच्याच मिरच्या बारीक होतील आणि वरच्या मिरच्या ज्या आहेत त्या तशाच राहतील. त्यामुळे मिरची बारीक करताना थोडं थोडं करूनच काढायचे. तशाच प्रकारे मी इथे पूर्ण मिरच्याचा चुरा जो आहे तो काढून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण मिरच्याचा चुरा तयार झाला. 1 किलोचा मिरचीचा चुरा आहे हा. तुम्हाला जर वाटलं 2 ते 3 किंवा 4 किलोचा मिरचीचा चुरा तुम्ही तयार करून ठेवू शकता. तर तो घ्यायच्या आहे मिरच्या आबडधोबड निसायच्या आहेत, म्हणजे काही ठेवायचे आहेत, काही देत ठेवायचे, काही निसायचे आणि असा चुरा करून घ्यायचा आहे. पण एका वर्षासाठी तुम्ही कधीही तुम्हाला वाटलं वेळेवर वरण भात लावलाय नुसता आणि मिरचीचा चुरा तळायचा आहे तर खरंच खूप खमंग लागेल. आणि आपण खमंग होण्यासाठी अजूनही त्यात काहीतरी टाकणार आहोत. तर इथे मिरचीचा चुरा पूर्ण तयार झाला आहे. तर आता आपल्याला जे आपल्याला खमंग करण्यासाठी लागते ते करणार आहोत. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं मी त्यात आणि 1 किलोला आपली एक वाटी जी असते मीडियम आमटी पिण्याची जी वाटी असते त्या वाटीने एक पाव म्हणजे एक पाव घ्यायचा आहे. उडदाची डाळ घ्यायची आहे, बिना सालाची जी आपण सोला म्हणतो त्याला, ती घ्यायची आहे. आणि रवेदार नाही, थोडीशी बारीक, जितकी बारीक करता येईल तितकी बारीक करून घ्यायची. थोडंसं रवेदारपणा त्यामध्ये राहतोच कारण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला काढलेलं आहे. आणि तुमचं जर गिरणी असेल तर गिरणीमधूनही काढलं बारीक पीठ असलं तरीही चालेल, काहीही अडचण नाही आहे. तर येथे थोडंसं मिक्सरमध्ये असल्यामुळे थोडंसं प्रीमिक्ससारखं आपलं पीठ निघेल. तर इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते कशा प्रकारे झालं आहे. चांगलं बारीक रवा आपण मिक्सरमधून कसा काढून घेतो तशा प्रकारे पीठ आपल्या हाताला लागतंय. तर हे उडदाच्या डाळीचं पीठ जे आहे त्याने काय होतं, मिरचीला जी चव येते ना ती अगदी खमंग येते. तर आता अगोदर मीठ टाकून घ्यायचं आहे आकाराने, आपल्याला पूर्ण व्यवस्थित मीठ टाकून घेतलं म्हणजे मिरचीच्या आकाराने मीठ टाकून घेतलं की आपल्याला आळणी मिरची लागणार नाही. मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला काय होईल, मिक्स करताना थोडंसं पाणी सुटल्यासारखं होईल मिरचीला, म्हणजे आपलं जे डाळीचं पीठ आपण त्यामध्ये घालणार आहे ते चांगलं चिटकून बसेल त्याला. तर ही प्रोसिजर करताना असं काही नाही की मीठ घालून ठेवायचं नंतर बऱ्याच वेळाने टाकायचं, असं नाही करायचं आहे. मीठ टाकलं की लगेच आपल्याला उडदाच्या डाळीचं पीठ टाकावं लागेल, नाहीतर जास्त पाणी जर सुटलं तर तुमचं उडदाच्या डाळीचं जे पीठ आहे ते पूर्ण मिरचीला नक्की एका एका ठिकाणी चिटकून जाईल. तर आता हे काय करायचं, मिरची आपल्या ज्या पूर्ण आपण एकसारखं मीठ मिक्स करून घेतल्यानंतर चाळणीच्या साह्याने पीठ टाकायचं आणि अलगद हाताने आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. जसं जसं तुम्ही चाळणीच्या साह्याने पीठ टाकसाल तसं तसं पीठ पूर्ण बाजूला लागेल. हाताने टाकलेलं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित टाकलं जात नाही, म्हणून चाळणीच्या साह्याने पीठ टाकायचं आहे, म्हणजे पूर्ण मिरचीला एकसारख्या प्रमाणात आणि एकसारखं आपलं पीठ लागेल ते. त्यामुळे काय करा, आणि हाताने चोळायची गरजही पडणार नाही तुम्हाला. तर येथे थोड्याशा कण्या ज्या आहेत त्या बाजूला ठेवते मी आणि आपलं पीठ जे आहे अगदी अलगद हाताने तुम्ही बघू शकता, अगदी आपण कसं भुरभुरून टाकतो ना तशा प्रकारे आपल्या मिरचीला पीठ लागलेलं आहे. तर आपल्याला त्यालाही खूप पाणी सुटेपर्यंत मिक्स करत नाही बसायचं आहे. थोडंसं 1 ते 2 मिनिटांना मिक्स करून झालं म्हणजे पीठ पूर्ण मिरच्याला लागलं की लगेचच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची, म्हणजे वाळू घालण्याची प्रोसिजर करायची. आणि उन्हाची वेळ असेल तर त्या टायमाला सकाळीच करा तुम्ही, म्हणजे काय होईल दिवसभर त्याला पाणी सुटणार नाही, काळपट पडणार नाही आणि मिरच्या तुमच्याच चांगल्या राहतील.
तर एक बॅग होती, म्हणजे आपली पिशवी जी होती ती मार्केटमधली साड्यांची, ती पिशवी कापली आणि आतला जो भाग पांढरा शुभ्र असतो तो घ्यायचा आहे, कारण याला मिरची चिटकत नाही आणि पीठसुद्धा आपलं चिटकत नाही. नसेल तर कापड जे असेल त्या कापडावरती घातलं तरीही चालेल, मिरची अजिबात चिटकणार नाही. तर त्यावरती मी मिरचीचा जो चुरा आहे अलगद मिक्स करून घेतलेला तो चुरा एकसारखा आपल्याला पांगून द्यायचा आहे, म्हणजे पसरून द्यायचा आहे. तर इथे तुम्ही उडदाच्या डाळीचं पीठ जे आहे ते मिरचीला खूप छान पद्धतीने लागलेलं आहे. तर आपण पूर्ण मिरच्या ज्या 1 किलोच्या करून घेतल्या त्या आपल्या पूर्ण पांगून द्यायच्यात, म्हणजे मी पसरून द्यायच्या आहेत. म्हणजे जितक्या पातळ करून तुम्हाला वाळू घालता येईल तितक्या पातळ करून त्या वाळू घालायच्या आहेत. तर उन्हात वाळू घालायचे, मी तुम्हाला सांगितलं नाही तर काळपट रंग यायला वेळ लागणार नाही आहे. तर इथे व्यवस्थित आपला मिरचीचा चुरा वाळू घालून झाला आहे. वाळू घालून झाल्यानंतर चांगला कडकडीत उन्हात वाळू घातला आहे मी 2 दिवस. 2 दिवसानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त मिरच्या वाळून झालेल्या आहेत आणि जे पीठ जे आहे उडदाच्या डाळीचं आपण लावलेलं ते सुद्धा मिरचीला खूप चांगल्या प्रकारे लागलेलं आहे. बाजूला अजिबात आपलं पीठ पडलेलं नाही आहे, एकसारखं मिरचीलाच पीठ लागलेलं आहे. तर आपला वाळलेला चुरा जो आहे ते तुम्हाला मी दाखवते. अगदी एका बाउलमध्ये काढून घ्यायचा, भरपूर झाला आहे. परत 3 ते 4 किलोचा जर केला ना तुमच्या पूर्ण फॅमिलीला 1 वर्ष टिकेल अशा पद्धतीचा, कारण इतकुसाक जरी घेतला, अर्धी वाटी जरी घेतला त्याचा भरपूर चुरा तळून होतो, कारण पीठसुद्धा फुगते आणि मिरचीसुद्धा तळल्यानंतर चांगली मोठी होते, कारण चुरा हा वाळल्यानंतर कमी दिसतोय. तर येथे व्यवस्थित आपला पूर्ण मिरचीचा चुरा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खमंग वाळला आहे, म्हणजे चांगला वाळला आहे तो, आतपर्यंत ओला ठेवायचा नाही आहे, कारण आपण एका वर्षासाठी स्टोअर करतो तर त्याला चांगलं ऊन बसू द्यायचं आहे. उन्हाने वाळला की तेव्हा आपल्याला स्टोअर करून ठेवता येईल त्याला. तर याला आपण आता स्टोअर करून ठेवणार आहोत, पण त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला यातील 1 वाटी आपल्याला मिरचीचा चुरा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला तळून बघायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी आपला चुरा घेतला आहे, म्हणजे आपल्याला तळून एकदा ट्राय करून बघायचा आहे कसा झाला आहे टेस्टला, मीठ वगैरे बरोबर झालं आहे की नाही, पीठसुद्धा व्यवस्थित लागलं आहे की नाही. तर हे आता आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे आणि बाकीचं आपण आता तळून घेणार आहोत. त्यासाठी मी काय केलं आहे, तेल ठेवलेलं आहे तापायला. तर तेल तापायला ठेवल्यानंतर इथे तेल आपलं चांगलं तापून झाल्यानंतर गरम झालं आहे, जास्त नाही तापू द्यायचं कारण एकदम जळू शकतात त्या. थोडंसं गरम झालं की आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मिरच्या टाकल्यात मी, एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप छान बदलतोय आणि थोड्या मिरच्याचा जो कुस्करा आहे म्हणजे चुरा आहे तो खूप जास्त होतोय. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त ब्राऊन रंग आला आहे. या स्टेजवरती आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे तळून झालेल्या आहेत आपल्या. तर एका प्लेटीमध्ये मी पूर्ण काढून घेते, म्हणजे जळू द्यायच्या नाहीत कारण खूप भाजलेल्या वाळलेल्या आहेत त्या, त्यामुळे बराच वेळ आपल्याला तळायची गरज पडत नाही. एकदम टाकायचं तेलामध्ये आणि तळून घ्यायचे आहेत. तर ते व्यवस्थित तव्यावर सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. तर कुस्कर आपला रेडी आहे. तर उन्हाळी वाळवणातील हा पदार्थ आहे, म्हणजे तुमच्या दररोजच्या जेवणाचं एखाद्या वेळेस तुम्हाला कंटाळाला भाजी करायचा तर त्यासाठी तर खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ठेवून द्या, म्हणजे करून ठेवून द्या, तुम्हाला चव कळेल त्याची, सगळ्यांनाच आवडेल तुमच्या घरी. फक्त मिरच्या निवडताना अगदी तिखट नको, तिखट जर असतील मिरच्या तर ठसका लागायची भीती वाटते किंवा तिखट कोणाला सहन होत नाही. आणि तिखट जर आवडत असेल तर थोड्याशा काही एक पाव मिरची तुम्ही त्या एक पाव मिरची म्हणजे ॲड करू शकता त्या कुस्कऱ्यामध्ये. तर अगदी खमंग रुचकर आणि अगदी सोप्या पद्धतीने केलेला आपला मिरचीचा कुस्करा तुम्हाला कसा वाटला आहे हे कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.